मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आयशर टेम्पोची ट्रेलरला धडक, चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका आयशर टेम्पोने ट्रेलरला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून आयशर टेम्पो कागल एम I D सीतून बदलापूरकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जात असताना बोरघाटात ढेकूगावच्या हद्दीत टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने टेम्पोने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.